कांदा लागवड शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत कांद्याचं रोप टाकण्यासाठी आपण कांद्याला जी बीज प्रक्रिया करतो ती बीज प्रक्रिया कशा प्रकारे केली जाते.
हे आलं
हा वेगळा आहे आणि ते वेगळं आहे बी.
कंपनीमध्ये थोडा फरक आहे, त्याच्यामध्ये काय काय फरक पडतो आपल्याला मालामध्ये फरक नाही पडला आपल्याला.
हे आहे औषध हुमणी उन्नी अनेक प्रकारच्या कीटकनाशकांसाठी काम करतं. बी टाकल्यानंतर कांद्याचं मर होणं यासाठी आपण या औषधाचा वापर करतो. औषध मिक्स करण्यासाठी या ठिकाणी चांगल्या प्रकारे कांद्याचं रोप बी चोळून घेतलं पाहिजे. एक अर्धा तास आपण याला वाळू देणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी बैलांनी रान नीट करायला पण चालू आहे.
जमीनमध्ये गेलं काय होतं, ओलापणा होता ह्याला.
हे खतामध्ये मिक्स करून आपण त्याच्याबरोबर हे औषधसुद्धा देणार आहोत, जेणेकरून यामुळं हुमणी किंवा उन्नी, अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उन्नी म्हणतात लोक, उन्नीचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपण याचा वापर करणार आहोत. हे खिमीट किंवा थिमेटसुद्धा म्हणतात याला, याचाही वापर करणार आहोत. रोपच उबदार येत नाहीत यासाठी शेतकरी बांधवांची शक्कल आणि अक्कल कामाला येते. आता तुमचा अनुभव कधीपर्यंत आहे दादा?
हे अनुभव 2 वर्षापासून आहे. आपण पहिला तर केला, पण आता हे उन्नीचं प्रमाण जास्त वाढल्यामुळं हे वापरल्याशिवाय पर्याय नाही. गरमीमुळं उन्नी जास्त आहे
आणि शेतकऱ्यांचं उन्नी हमेशा नुकसान करते.
आता ह्याच्यामुळे मग आपला पर्याय काहीच नाही. औषध
ह्या औषधांमुळे नक्कीच फायदा होतो.
101% फायदा होणारच.
कांदा लागवड शेतकरी बीज प्रक्रिया केल्याशिवाय रोप टाकणं चुकीचं असतं किंवा होऊ शकते.